या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. अनोळखीच्या दोन तरुणांमध्ये किरकोळ भांडणाचे पर्यवसान जबर मारहाणीत झाले. दारू पिण्यास पैसे न दिल्याचा राग मनात धरून शाहरुख तांबोळी याने फिर्यादी जरियाब चांदसाब जमादार याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने सत्तूरने वार केला. परंतु हा वार फिर्यादी जमादार यांनी चुकवल्याने त्यांचा जीव वाचवला. ही घटना दिनांक चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेसहा ते साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान त्या घटनेनंतर संशयित आरोपीने पुन्हा एकदा फिर्यादीच्या घराशेजारी जाऊन शाहरुख तांबोळी याने सग्गमनगर रोडवरील भर चौकात धारदार चाकू दाखवून तेरे को खतम करता नहीं तो मेरे को कुछ करके तेरे को गुताता असे म्हणत धमकी दिली. तसेच जमलेल्या इतर नागरिकांना देखील सत्तूर दाखवून आमच्यामध्ये कुणी सोडवायला आले तर त्यांनाही खलास करेन अशी धमकी देत दहशत निर्माण केली. ही घटना दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी साडेआठ वाजता पाकिजा मटन शॉप, सग्गमनगर, solapur येथे घडली. जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने घडलेल्या दोन्ही घटनेनंतर फिर्यादी जमादार यांनी तात्काळ एमआयडीसी पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी सहाय्यक आयुक्त पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे, सहाय्यक निरीक्षक चंदनशिव यांनी पीडित फिर्यादीची भेट देऊन धीर दिला. एमआयडीसी या प्रकरणी जरियाब चांदसाब जमादार, वय सदोतीस, व्यवसाय चालक, राहणार प्लॉट नंबर एकशे चार, सग्गमनगर, हैदराबाद रोड, solapur यांच्या फिर्यादीवरून आलम उर्फ शाहरुख म इसाक तांबोळी, वय बत्तीस, राहणार सर्वोदयनगर, मुळेगाव रोड, solapur याच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक निरीक्षक दादासो मोरे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an